नमस्ते, माझे नाव मोनिका लक्ष्मण वळकुंदे. सादर करीत आहे कथा मैत्री. सुंदरी ओढ्याकडे चालत निघाली होती. रस्त्याच्या डाव्या बाजूने अगदी व्यवस्थित. कुणी समोरून किंवा बाजूने आलं की थांबायची, त्यांना जाऊ द्यायची, मग पुढे जायची. फारच शहाणी सुंदरी. कुणी कुणी म्हणून तिला नावं ठेवणार नाही. चालत चालत ती ओढ्यावर आली. हळूच पाण्यात उतरली. पोटाला पाणी लागेल इतक्या खोल गेली. मग तिथेच गपकन पाण्यात बसली आणि डोळे झाकून अंगावरून झुळझुळ वाहणाऱ्या पाण्याची मजा घेऊ लागली. चला, सुंदरी पाण्यात बसली आहे तोवर ती कोण, कुठली याची माहिती घेऊया. सुंदरी म्हणजे रखमा काकूंची म्हैस. काळी भोर, टपोऱ्या डोळ्यांची, डोक्यावर दोन भली मोठी शिंगे. बघणाऱ्याच्या पोटात मोठाच्या मोठा गोळाच यावा. पण सुंदरी खूपच शांत आणि समजूतदार. रखमा काकूनी तिचं नाव खरं तर सुंदरी ठेवलं होतं, पण गावातली माणसं फारच आळशी. तीन अक्षरी नाव घ्यायचा सुद्धा कंटाळा माणसांना. त्यांनी तिचं नाव अडीच अक्षरी केलं, सुंदरी. सुंदरीला घेऊन रखमा काकू रोज ओढ्यावर यायची. ओढ्याच्या रस्त्याला सुंदरी पुढे आणि काकू मागे. बघणाऱ्याला वाटावं सुंदरीच काकूला फिरायला घेऊन चालली आहे. गंमतच आहे की नाही? रोज दोघी ओढ्यावर यायच्या. सुंदरी ओढ्यात मस्त डुंबायची. थोडा वेळ गेला की बाहेर यायची आणि हिरव्या कुरणावर बसायची, कोवळं ऊन अंगावर घेत. तोवर काकू वाळलेली लाकडे गोळा करायची आणि मग हाक द्यायची, सुंदरे चल ग. काकूच्या हाकेबरोबर सुंदरी पटकन उठायची आणि काकूच्या पुढे चालू लागायची. बघणाऱ्याला वाटावं सुंदरीच काकूला घरी घेऊन चालली आहे. ही पण गंमतच की. मग तुम्ही म्हणाल, आज सुंदरी एकटीच कशी आली ओढ्यावर? ती पण आणखी एक गंमत आहे. काकूला अगोदर एकच मुलगी होती. तिचं नाव सीता. काही दिवसांपूर्वी तिला आणखी एक छोटं बाळ झालं. ती पण मुलगी असेल तर तिचं नाव काय ठेवलं असेल काकूने? ओळखा बघू. सीताची बहीण गीता. आलं का तुमच्या मनात? बरोबर. गीता होती अगदी छोटी. मग छोट्या गीताला घरी ठेवून काकू कशी येईल ओढ्याला? तिनं विचारलं सुंदरीला, सुंदरे एकटी जाशील का ग ओढ्याला?
सुंदरीनं भल्ली मोठी शिंगे सांभाळत मानेनं हो म्हटलं. मग काय, सुंदरीबाई रोज एकट्याच रमत गमत ओढ्यावर फिरायला येऊ लागल्या. तर अशी ही सुंदरी मघापासून ओढ्यात डोळे मिटून मस्त डुंबत होती. डुंबून झाल्यावर ती पाण्यातून बाहेर आली आणि हिरव्या कुरणावर ऊन खायला येऊन बसली. ऊन खायचं म्हणजे तोंडाने नाही खायचं काही, मस्त अंगावर घ्यायचं. सुंदरीचं काळंभोर अंग उन्हात चकाकू लागलं. एक त्रास मात्र होता. हिरव्या कुरणातले छोटे छोटे किडे वर यायचे आणि सुंदरीच्या अंगाला चट्टा चट्टा चावायचे. ती शेपटीने त्यांना हुसकायची, पण इवलीशी शेपूट अंगभर कशी पुरणार? आणि सुंदरीला काही आपल्यासारखे हात नव्हते. वैतागच की नुसता. शेजारच्या झाडावर एक कावळा राहत होता. तो रोज हे बघायचा. त्याला वाटायचं आपण जाऊन सुंदरीशी बोलावं. त्याला सुंदरीचं नाव कसं माहीत सांगा? काकू रोज ओढ्यावर हाक मारायची ना, सुंदरे चल ग. ती त्याने पण ऐकली असेल की, पण भल्ल्या मोठ्या सुंदरीसमोर जाऊन बोलायचं त्याचं काही धाडस व्हायचं नाही. आज मात्र त्याने ठरवलं, आपण जाऊन बोलूच, घाबरायचं कशाला. ती नाही म्हणाली तर राहिलं, आणि चिडून मारायला धावली तर आपण जाऊ उडून. सुंदरीला कुठे उडता येतं. कावळा मग उडत उडत खाली आला. थोडा दूरच थांबला आणि त्यानं हाक मारली, सुंदरे एक बोलू का? सुंदरीनं डोळे उघडून पाहिलं तर कावळा. एवढासा कावळा आणि आपल्याला थेट नाव घेऊन हाक मारतो. आपला आणि त्याचा रंग एकसारखा आहे म्हणून काय झालं? मोठ्यांशी असं बोलतात का? सुंदरीला रागच आला. तिने लक्षच दिलं नाही त्याच्याकडे. कावळ्याला वाटलं तिला ऐकू गेलं नाही. त्यानं परत हाक दिली. सुंदरीला त्याचा रागच आलेला. तिनं चिडून विचारलं, काय? कावळ्याला थोडा धीर आला. एक पाऊल पुढे जाऊन तो म्हणाला, हे किडे तुला चावतात ना? मी या किड्यांचा बंदोबस्त करतो. सुंदरीच्या मनात आलं, बरंच आहे की, पण याला कसं जमेल? काय करशील तू? तिनं विचारलं. मी तुझ्या अंगावर बसेन. किडे तुला चावायला आले की मी चोचीने पकडून ते खाईन, म्हणजे तुला त्रास होणार नाही आणि माझंही पोट भरेल.
नाही ग बाई, तुझी चोच लागून मला जखमा होतील ना, आणि तुझ्या पायांच्या नख्यांनी माझी पाठ पण ओरबडेल. त्यापेक्षा नकोच ते. मी जपून पकडेन किडे, तुला नाही होऊ देणार जखम. शिवाय मी तुझे कान आणि शिंगांची मुळे पण चोचीने साफ करेन, कावळ्याने समजून सांगितलं. सुंदरी थोडी घाबरली होतीच, पण हा एवढा सांगतोय तर एकदा बघू, लागली चोच तर देऊ शेपटीचा फटकारा, असा विचार करून ती म्हणाली, बस माझ्या पाठीवर, पण कावळ्या जपून ह. हो हो, असं म्हणून कावळा अलगद सुंदरीच्या पाठीवर बसला. तिला वाटलं होतं याची नखं लागतील आपल्याला, पण आता तर मस्त गुदगुल्या होऊ लागल्या. कावळ्यालाही आयते किडे मिळू लागले. भरपूर किडे खाऊन त्याचं पोट टम्म फुगलं. मग त्यानं चोचीनं अलगद सुंदरीचे कान आणि शिंगांची मुळे साफ केली. सुंदरीला खूप भारी वाटलं. Thank you कावळ्या, ती मगाचा राग विसरून त्याला म्हणाली. तुला पण thank you, कावळा ढेकर देत म्हणाला. चल उद्या भेटू परत, असं म्हणून सुंदरीने कान हलवत त्याला बाय बाय केला. कावळ्यानं देखील पंख फडफडत तिला बाय बाय केलं. आजपासून दोघे एकमेकांचे बेस्ट फ्रेंड झाले होते, अगदी तुमच्या आमच्यासारखेच. धन्यवाद.